नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, आपण देवघरामध्ये जो एक लोटा भरून तांब्या भरून पाणी ठेवत असतो तर त्याविषयीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती सांगणार आहे. कारण आपल्या देवपूजेमध्ये पंचतत्वांना अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर कोणती आहेत ही पंचतत्व, त्याचबरोबर एक तांब्या भरून पाणी आपण देवघरामध्ये ठेवत असतो तर ते पाणी का ठेवावं, त्याचबरोबर ते पाणी आपण कधी बदलावं, त्या पाण्याचं नंतर काय करावं, पाणी ते कोणत्या दिशेला ठेवावं, हे देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणी अशा प्रकारे आपण तांब्या भरून लोटा भरून पाणी जे आहे तर ते देवघरामध्ये असतात. तर हा तांब्या लोटा जो आहे तर तो कोणत्या धातूचा असला तरी चालतो. तो स्टीलचा असावा, तांब्याचा असावा, पितळेचा असावा किंवा चांदीचा असावा, असं कोणत्याही धातूचा तुम्ही तांब्या जो आहे तर तो पाणी भरून देवाजवळ ठेवू शकता. कारण ब्रह्मांडाने पंचतत्वाची निर्मिती केलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला पृथ्वी, आकाश, अग्नी, जल, वायू हे मुख्य तत्वे करून पंचमहातत्वे आढळतात. जसं की निसर्गात या सगळ्या पंचमहातत्वांना महत्त्व आहे, अगदी त्याच प्रकारे आपल्या देवपूजेमध्ये सुद्धा या पंचमहातत्वांना महत्त्व आहे. देवपूजा करत असताना सुद्धा पृथ्वी, आकाश, जल, वायू, अग्नी हे तत्व आपल्या देवपूजेमध्ये सामावले जातात. रोज आपण देवपूजा करत असतो, त्या देवपूजा करत असताना आपलं देवघर आपण स्वच्छ पुसून घेतो आणि देवांची मांडणी करण्याच्या आधी आपण त्यावरती कापड अंथरत असतो. म्हणजे हे झालं पृथ्वी म्हणजे जमीन, भूमी म्हणजे कितीतरी नावांनी आपण पृथ्वीला उच्चारत असतो. तर देवांची मांडणी करत असताना कधीही पृथ्वीवरती म्हणजे जमिनीवरती आपण त्यांची मांडणी करायची नसते. त्याचबरोबर आपण त्यावरती कापड अंथरतो आणि त्यावरतीच आपण आपल्या देवांची मांडणी करत असतो. म्हणजे हे झालं पृथ्वी तत्व देव्हाऱ्यात जसं आपण कापड अंथरतो अगदी त्याच प्रकारे देवपूजा करत असताना आपण जे आसन घेतो त्याला सुद्धा महत्त्व आहे. म्हणजेच काय, पृथ्वीवर बसत असताना आपण खाली जमिनीवरती बसत नाही तर आपण एक आसन टाकून बसत असतो. त्यानंतर दुसरं तत्व म्हणजे वायू तत्व. तर वायू तत्व याचाच अर्थ हवा आणि वारा. देवपूजा करत असताना तुमच्या घराची दारं, खिडक्या उघडी ठेवावीत. याचाच अर्थ तुमचं वायू तत्व जे आहे तर ते तुमच्या देवपूजेमध्ये सामावलं जाईल. त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं तत्व म्हणजे आकाश, जे की आपल्याला ऊन, सावली, पाऊस, वारा यासारख्या गोष्टी देत असतं. त्याला सुद्धा देवपूजेमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हे देवघर अशा ठिकाणी असलं पाहिजे की जिथून सूर्यप्रकाशाची किरण तुमच्या देवघरावरती पडतील, जेणेकरून आकाश तत्वाचा सुद्धा तुमच्या देवपूजेमध्ये समावेश होईल. आणि म्हणूनच या पंचमहातत्वांना देवपूजेमध्ये अतिशय महत्त्व आहे. त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं तत्व जे आपल्या पूजेमध्ये असतं ते म्हणजे अग्नितत्व. कोणतीही देवपूजा किंवा सेवा करत असताना अग्नीच्या साक्षीनेच आपण करत असतो, त्यामुळे अग्नितत्वाला देवपूजेमध्ये अतिशय अत्यंत फार महत्त्व आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचं तत्व जे आपण देवपूजेमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे ते म्हणजे जलतत्व. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश आपण स्थापन केलेला आहे. हा मंगल कलश पाण्याने भरलेला ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघरामध्ये ठेवायचा असतो. यामुळे घरातील सगळी नकारात्मकता, तुमच्यावरती येणारी संकट मंगल कलश स्वतःवरती ओढून घेत असतो. दुसऱ्या दिवशी हे पाणी जे आहे तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं असतं, जेणेकरून सकारात्मक ऊर्जेचा संचार तुमच्या घरामध्ये ॲक्टिव्ह होईल, प्रवाहित होईल आणि उरलेलं जे काय पाणी आहे तर ते तुम्ही झाडांना टाकायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला मंगल कलश आपण पाण्याने भरलेला देवघरामध्ये ठेवलेला असतो. पण त्याशिवाय सुद्धा एक तांब्या भरून पाणी आपण देवाजवळ ठेवायचं असतं. आपली रोजची नित्य देवपूजा करत असताना मंत्रोच्चार होत असतात आणि ही सगळी मंत्रोच्चाराची सकारात्मकता, एक शक्ती ज्या जलतत्वामध्ये उतरत असते आणि ते पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित होत असतं. म्हणजेच काय, थोडक्यात आपण जो तांब्या भरून देवाजवळ ठेवलेला आहे त्या तांब्यामध्ये ही सगळी सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती उतरत असते. पण हे तांब्या भरून ठेवलेलं पाणी याचं दुसऱ्या दिवशी काय करावं, तर ते कधी बदलावं आणि त्या पाण्याचं काय करावं. रोजच्या देवपूजेमध्ये देवाजवळ ठेवलेला हा लोटा जो आहे, तांब्या जो आहे तर त्यामध्ये भरलेलं पाणी यामध्ये देवांची सगळी सकारात्मकता उतरत असते. त्यामुळेच देवपूजामध्ये तुम्ही तांब्या भरून पाणी ठेवायचं असतं. तांब्या किंवा गडू किंवा एखादा स्टीलचा ग्लास भरून पाणी तुम्ही देवाजवळ ठेवू शकता, पण त्या पाण्यावरती तुम्हाला झाकण ठेवायचं आहे, कारण जी सकारात्मक ऊर्जा तुमच्या त्या पाण्यामध्ये उतरणार आहे तर ती सामावून ठेवण्यासाठी तुम्हाला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. देवपूजा करत असताना ज्याप्रमाणे आपण अग्निदेवता म्हणजे आपण लावलेला दिवा अखंडपणे तेवत ठेवतो, अगदी त्याचप्रमाणे जलदेवतेला सुद्धा तुम्हाला देवांसमोर 24 तास ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यातलं पाणी बदलायचं आहे. दुसऱ्या दिवशी देवपूजेच्या आधी तुम्हाला हे पाणी बदलायचं आहे. जल म्हणजे काय? हे एक तीर्थ तयार झालेलं आहे. तुमच्या घरामध्ये सतत कलह, वादविवाद होत असेल, मुलांसोबत तुमचं पटत नसेल, पती पत्नीचे वाद होत असतील, घरात खूप आजारपण असेल, अशा वेळेस हे पाणी तुम्ही प्राशन करू शकता. कारण एवढी सकारात्मकता या पाण्यामध्ये उतरलेली असते. कारण आपण जे मंत्रोच्चार करतो, नित्यसेवा करतो, भक्ती करतो, नामस्मरण करतो, तरी आपण रोज सकाळ संध्याकाळ देवांची आरती जरी केली तरी आरतीच्या मंत्रोच्चाराचे सुद्धा हे पाणी सकारात्मक होत असतं. त्यामुळे हे सगळं पाणी आपल्याला दुसऱ्या दिवशी बदलायचं असतं. कोणतीही सेवा जी आहे तर ती अग्नीच्या साक्षीने करायची असते. त्यामुळे अग्निदेवतेला म्हणजेच अग्नितत्वाला साक्षी ठेवून तुम्ही जलतत्वाला बदलायचं आहे. त्यानंतर हे जल किंवा तीर्थ तुम्ही घरातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. तुमच्या घरातील एखादी व्यक्ती खूप चिडचिड करत असेल, रागराग करत असेल, तर अशा व्यक्तीला तुम्ही सलग 21 दिवस सातत्याने हे तीर्थ जे आहे तर ते प्यायला दिलं तर त्यांच्या स्वभावामध्ये बराचसा बदल झालेला तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळेल. त्याचबरोबर घरातील एखादं छोटं बाळ असेल, रात्री झोपेतून अचानकपणे दचकून उठत असेल तर त्याला सुद्धा तुम्ही 21 दिवस सातत्याने हे पाणी पाजू शकता. त्याची सुद्धा ही ती सवय जी आहे तर ती बंद होईल. याचा खूप प्रभाव तुम्हाला दिसून येईल. एवढं प्रभावी हे पाणी जे आहे तर ते तयार झालेलं असतं. अगदी थोडंसं पाणी आपण या तांब्यामध्ये भरणार आहोत, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे पिलं तर लगेच संपून जातं. पण त्यानंतरही तुमचं पाणी जर थोडंसं शिल्लक राहिलेलं असेल तर उरलेलं जे पाणी आहे तर तुम्ही पिण्याच्या पाण्यामध्ये म्हणजेच माठामध्ये टाकू शकता. पण बऱ्याचदा पिण्याच्या माठातलं माठ जो आहे तर तो रिकामा होत नाही. त्यातलं पाणी आपण दुसऱ्या दिवशी माठ धुण्याच्या आधी फेकून देतो, म्हणजे ते कुठेही टाकतो. त्यावेळेस मग ते तीर्थ जे आहे तर ते पूर्णपणे प्राशन केलं जात नाही. अशा वेळेस तुम्ही जर अन्न शिजवत असाल तर त्या अन्नामध्ये सुद्धा तुम्ही ह्या पाण्याचा उपयोग करू शकता आणि अन्न शिजवताना हे तीर्थ तुम्ही वापरल्यामुळे तुमच्या अन्नामध्ये सुद्धा एक सकारात्मकता, रुची जी आहे तर ती देखील उतरेल. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की या पाण्यामध्ये सगळे सेवा, मंत्रोच्चार, देवांची सकारात्मक उतरलेली असते. त्यामुळे हे तीर्थ तुम्ही पिल्यानंतर तुमच्या स्वतःमध्ये, तुमच्या स्वभावामध्ये, तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये खूप बदल जे आहेत तर ते झाले तुम्हाला दिसून नक्कीच येतील. त्यामुळे देवघरामध्ये तांब्या भरून पाणी ठेवायला अतिशय महत्त्व आहे. आता त्या तांब्यामध्ये आपल्याला नवीन पिण्याचं पाणी भरायचं आहे तर अग्नीला साक्षी ठेवूनच आपल्याला हे पाणी भरायचं आहे.
जसं मी तुम्हाला सांगितलं की कुठलीही सेवा करत असताना अग्नितत्व हे साक्षीला असलं पाहिजे, त्याच प्रकारे ही सेवा म्हणजे जलतत्वाची सेवा करत असताना अग्निसाक्षी असले पाहिजे. यामध्ये आपल्याला आता पिण्याचं पाणी भरायचं आहे. तसं तर देवपूजा करत असताना आपण पिण्याचाच पाण्याचा वापर करतो, त्याचप्रमाणे या तांब्यामध्ये सुद्धा आपल्याला पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये एक तुम्ही तुळशीपत्र जे आहे तर ते सुद्धा टाकू शकता आणि आवर्जून टाका. तुळशीपत्र टाकत असताना ते आधी स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतरच त्या तांब्यामध्ये टाका, कारण हे आपण तीर्थ म्हणून घेणार आहोत आणि तुळशीपत्रावरती बऱ्याच वेळा धूळ जी आहे तर ती साचलेली असते आणि तुम्ही या तांब्यामध्ये टाकायचं आहे धूळ, त्यामुळे तुम्ही धुवूनच तांब्यामध्ये टाकायचं आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी देखील चालणार आहे. त्यावरती आठवणीने तुम्हाला झाकण ठेवायचं आहे. अशा प्रकारे जसं की मी तुम्हाला सांगितलं जी काही सकारात्मकता या तांब्यामध्ये उतरणार आहे तर ती त्यामध्ये सामावून राहील, यासाठी यावरती आपल्याला आवर्जून झाकण आवश्यक ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही त्याला गंध अक्षदा वगैरे वाहू शकता. नित्यसेवा सुरू करायच्या आधीच हा तांब्या किंवा गडू लोटा जो तुम्ही भरून ठेवलेला आहे तर तो तुम्हाला भरून ठेवायचा आहे. नित्यसेवा सुरू असताना होणारे मंत्रोच्चार आणि त्यानंतर होणारी आरती या मंत्रोच्चारामुळे सगळी नकारात्मकता या तांब्यामध्ये उतरेल आणि तुम्ही जर नित्यसेवा झाल्यानंतर हे पाणी देवासमोर ठेवलं तर तेवढी ऊर्जा जी आहे, तेवढी सकारात्मकता जी आहे तर ती निर्माण होणार नाही. त्यासाठीच तुम्हाला हा तांब्या लोटा भरून जो आहे तर तो सेवा करण्यापूर्वीच देवघरासमोर तुम्हाला भरून ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते, अशा वेळेस आपण तारक मंत्र पठण करत असतो. आपण सगळे स्वामी सेवेकरी आहोत, स्वामी भक्त आहोत आणि तारक मंत्र म्हणत असताना हा तांब्या तुम्ही हातात घेऊन जर तारक मंत्र पठण केला तर याचं तीर्थ तयार होईल, जे की तुम्ही तुमच्या घरातल्या आजारी व्यक्तींना देऊ शकता, तुमच्या मुलांना देऊ शकता, ज्यामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल. परंतु ते ज्याच्यासाठी तुम्ही हे तारक मंत्र तीर्थ तयार करणार आहात त्याच व्यक्तीला हे तुम्ही पाणी द्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी हे तारक मंत्राचं तीर्थ तयार करणार असाल तर मग सगळ्यांनी मिळून हे तीर्थ प्राशन केलं तरी देखील चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हातात घेऊन तारक मंत्राचं पठण करू शकता आणि हे प्रभावित असं तारक मंत्राचं तीर्थ तयार करून घेऊ शकता. त्यानंतर हा तांब्या लोटा आपल्याला कुठे ठेवायचा आहे तर देवांच्या डाव्या हाताला म्हणजेच आपल्या उजव्या हाताला आपण हा तांब्या जो आहे तर तो ठेवायचा असतो. त्याचबरोबर मंगल कलश जो आहे तर तो आपल्या डाव्या हाताला म्हणजेच देवांच्या उजव्या हाताला असतो आणि हा पिण्याचा पाण्याने भरलेला तांब्या किंवा जो लोटा आहे तर तो देवाच्या डाव्या हाताला ठेवायचा असतो किंवा मग तुम्ही मध्यभागी सुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे आपण आपल्या देवपूजेमध्ये हे पंचमहातत्व सामावून घेत असतो, ज्यामध्ये अग्नी आहे, जल आहे, वायू आहे, पृथ्वी आहे आणि आकाश आहे. हे सगळं पंचमहातत्व आपल्याला देवपूजेमध्ये असतील तर आपली देवपूजा जी आहे तर ती सफल होते. पूजेचा आपल्याला पूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. म्हणूनच पूजेमध्ये तांब्या भरून पाणी आपल्याला ठेवण्याला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला ज्याप्रमाणे तहान लागते त्याचप्रमाणे देवी देवतांना सुद्धा तहान लागत असते. हा देखील त्यामागचा एक उद्देश आहे, कारण देवांना आपण नैवेद्य अर्पण करतो, त्याच प्रकारे देवासमोरील पाणी ठेवतो सुद्धा महत्त्वाचं. बऱ्याच वेळा आपण बाहेर गावी जातो, अशा वेळेस मंगल कलशामध्ये पाणी आहे की नाही हे बघून जावं. त्याचबरोबर देवघरामध्ये तुम्ही देवांना वाहलेली फुलं वाहली नाही तर चालेल, कारण सुकलेली फुलं ही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती पसरवत असतात. त्यामुळे देवपूजेमध्ये बाहेरगावी जात असाल तर फुलं वाहू नका, पण आठवणीने एक तांब्या भरून पाणी देवांसाठी आणि त्याचबरोबर खडी साखरेचा नैवेद्य आवर्जून ठेवायचा आहे आणि देव घरात देवासमोरचा दिवा सुद्धा सुरू राहील. त्यामुळे तुम्ही बाहेरगावी जरी गेला तरी जलतत्व आणि अग्नितत्व हे देवपूजेमध्ये असेल, कारण आपण बाहेरगावी गेल्यानंतर आपल्या घराचे संरक्षण आपल्या घरातील देवी देवताच करत असतात. त्यामुळे देवांसाठी आठवणीने एक तांब्या भरून पाणी आणि नैवेद्य देवासमोर दिवा सुरू ठेवावा. तर आपण देवघरामध्ये जो लोटा भरून तांब्या भरून पाणी ठेवतो तर त्याचं महत्त्व काय आहे तर हेच मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला आजची माहिती किंवा सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आवर्जून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.